ही चहा बनवली.
हा.
दे दे.
तेव्हा काय रंग आहे त्याचा, भारी रंग आहे.
इकडे ये. गौतम, इकडे या. दे. ओ गौतम, इकडे या हो. चहा प्या, चहा बघा, चहा कशी आहे तिथं सांगायचं.
कसा आहे चहा, भारी आहे का?
चहा सांगा त्यांना.
हा, होय. केवढा चहा आहे इथं?
10 रुपये.
अरे अहमद भाई.
हा, बोलो.
कसं आहे?
10 रुपयाला चहा आहे.
होय.
10 रुपयाला चहा आहे.
10 रुपयाला फक्त? होय. कशाचं असतं त्या, कशाचं बनवतो?
गावरान दुधाचं.
म्हणजे गुळाचा का साखरेचा असं म्हणायचं तुम्हाला?
साखरेचा वेगळा आहे, गुळाचा वेगळा आहे.
हा, लय गर्दी असते तुमच्या हॉटेलला मग.
तुम्ही किती वर्षांनी पिता चहा सांगा.
10 वर्ष. 10 वर्ष झालं? होय, भारी आहे की मग मामला.
10 वर्ष झालं.
हा.
मालूम आहे रे.
होय.
हे रे, मालूम.
हम्म. होय.
चहा सांगा.
चहा जरा बनवा बरं, चहा चांगला आहे. बनवून दाखवा बघू आपण अहमद भाईचा चहा कसा असतोय ते. काय त्याचा चहा अजून कारवा लागायला लागला आता.
साहेब, आता गुळाचं पाजू.
कसा बनवता चहा? म्हणजे ह्याच्यात काय टाकलंय?
ह्याच्यात ही गावरान दूध आहे.
हा.
यात काय मिक्स नाही.
हा.
इथं ह्याच्यात फक्त टेस्टी अद्रक आहे.
आणि अद्रक कशाला टाकायचे त्या?
चहामध्ये, बाकी काय नाही. आणि आसाम पत्ती आहे आणि गुळ आहे, साखर आहे, दूध आहे. 70 रुपये लिटर आहे आपलं, 65 रुपये लिटर.
65 रुपये.
हम्म. आणि समजा दूध गावरान आहे.
नाही, चहा तर भारी दिसत राव.
पण मी आज जरा पावसामुळे जरा गर्दी नाही.
हा.
भागतं तेवढं. चहा किती वर्षांनी प्याता तुम्ही सांगा साहेबाला. माझ्या घर चहा प्या थोडं. घ्या तुम्ही चहा, तुम्ही चहा सांगा.
पिक्चर.
हे ही चहा बनवली.
एक मिनिट. हा.
दे दे.
वा, काय रंग आहे त्याचा, भारी रंग आहे.
ही चहा बघा.
किती वर्ष झालं हॉटेल तरी होतं?
आता ही चार आण्याला चहा होती का, तेव्हापासून धंदा करतो मी. 4 आण्याला चहा होती तवा.
हा.
हे तू गावरान दूध.
हा.
हे दूध बाजूला काढालो. लोक म्हणते ते फुटत.
इथं दिसत की आमच्या कॅमेऱ्यात बी.
हे फुटत, हे गावरान दूध. आता हे तुम्ही समोर बघालो. आता हे जर गुळाची चहा करतो मी.
हा.
ही गुळाची चहा अशी, ही गुळाची चहा. आता ही चहाला कसं करायला सांगतो मी. असं झालं का?
त्यांना चार चहा भरून द्या, ते पुन्हा कालवा करतील लोक अजून.
नाही नाही. हे चार चहा, हे पितळी कॅटलीमध्ये चहा चांगली राहते.
होय.
हा, पण याला एक कारण आहे.
काय?
2-3 वेळा चहा तर झाल्यानंतर याला घासून अजून प्यायचं, नाही तर वास मारता ये.
हम्म.
हो, हे असं. ही तुमची अद्रक, हे गुळाची चहा इकडे करालो.
हम्म.
याला गुळ असा घालायचा आहे. लोक बघत सगळं झाली का तयार?
हम्म.
नाही रे, लोक म्हणते ते दूध फुटत. आता हे तुमच्या समोर भरलं हा? याला फक्त टॅक्सी वेगळी करायची.
हम्म.
लोकांना आता कसं माझा धंदा आहे म्हणून मी सांगत नाही.
पहिल्या सुरुवातीला कुठं हॉटेल चालू केलं?
पहिला हॉटेल माझा ते जिल्हा परिषदचं पलीकडचं गेट आहे का, तिथं होतं लहानपासून. कॅन्टीन चालवली ती 5 वर्ष.
किती होतं वय तुमचं हॉटेल टाकलं तेव्हा?
तो माझा वडील होते, मी तेव्हा बघा 10 वर्षापासून करतो मी.
हम्म.
बघा, हे गुळाची चहा झाली. आता हे जर सांगतो कसं करायचं.
हम्म.
हे झालं काय, हे असं हे गुळ, ही गुळाची चहा.
हा.
आता गुळ मारायला राहिलं.
गुळ टाकला नाही अजून?
टाकलो की.
कुठून आणलाय गुळी?
हे मागून सिद्धेश्वरून आणलं. हे बघा, तुम्ही पिऊन बघा गुळाचा.
सिद्धेश्वर म्हणजे कारखान्याहून का?
नाही नाही, तर पाठीमागं काय नाव भाऊ आणतात, डॉक्टर भाऊ आणतात.
आहे का?
सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर. होय.
मोठं दुकान आहे ते.
कुठं? इथं माग आहे ते. हा.
समता कॉलनीमध्ये.
हम्म.
आता गुळाचा चहा कितीला?
हे नाही, 12 रुपयाला आहे. नाही नाही, 12 रुपयाला आहे.
12 रुपयाला. कोणाला बी द्या.
कोणाला हे बघा तुम्ही पिऊन. गौतम, टेस्ट करा तुम्ही गोळ्याचा हो.
तिकडे दाखवा गिऱ्हाईक त्यांचं तिकडे.
घेऊन.
बघा किती फुल गर्दी आहे इथे सुद्धा.
घ्या.
चिखलाच्या समोर चिखल आहे सगळा बघा इथे असा.
गौतम या इकडे.
तरी पण इथे लोक फुल गर्दी झाली आहे म्हणजे त्यांच्या हॉटेलमध्ये. मग आहे माहित आहे.
हा, बोला साहेब.
चहा तर कसला लागतोय बा, बघू बरं.
बघा बघा ना पिऊन. ओ ना ना, इकडे या, ना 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 ना.
अरे वा, एक नंबर चहा झाला हो.
ना ना, जरा गुळात चहा प्या, जरा टेस्ट करा, जरा सांगा जरा इथं काय कमी जास्त. या इकडं.
काय नाव ठेवलं हॉटेलचं काय नाव ठेवलं?
हॉटेलचं नाव राहील.
पहिलं काय होतं?
अहमद शेख.
अहमद शेख. हा, पहिलं हॉटेलचं नाव काय होतं?
अहमद, अहमद.
अहमद हॉटेल. हॉटेल अहमद.
हा हा, गुळात चहा.
कशा क्वालिटी तरी इथे सारखं नाव नाही का? हा हा, कसं काय?
किती?
हॅलो परशान, आज करतो तुला 4-5 वाजता पैसे येणार आहे ऑनलाईन. 4-5 वाजता टाकतो मग. हॅलो.
आता काय नाव हॉटेलचं?
आता रॉयल चहा.
रॉयल चहा.
रॉयल चहा अहमद.
पहिला अहमद चहा होता.
आता
ना ना, किती वर्षांची चहा पिते ती बघा.
होय, किती वर्ष झालं चहा पिता?
20 वर्ष झालं सर.
हा.
20 वर्षे. पुन्हा भारत मामाचा घ्या, या इकडं.
क्वालिटी कशी आहे तिथली?
अहो, लक्ष तरी इथले लय जमत आहे.
हा.
तुम्ही किती वाजता बातमी माझ्या एकदा?
हा, यांचं ब्लॉक आहे छातीला. किती ब्लॉक आहेत तुमचं?
सहा ब्लॉक आहे, एक कमी झाला. 5 वर्ष झाले.
5 वर्ष झालं.
काय केलं नाही ट्रीटमेंट, देवाच्या भरोश्यावर चुलेला आहे.
किती पोर आहेत तुम्हाला?
मला एकच पोरगा आहे, तीन मुली आहे, चार मुली आहे.
हा, कंडिशन कशी आहे घरची ते?
घर काय नाही, खाऊन पिऊन बरोबर आहे. फलाट पिलाट काय घेतलेलं नाही, फक्त माझा स्वभाव चांगला आहे. काय झालं तर आडी नडी समजी कर्मचारी येते मला बघायला.
किती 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 रुपयाचा धंदा करता? किती चहा विकता रोज?
तर रोज 700-800 विकतो आम्ही, 700-800.
रोज?
हा. नाही नाही, 50-60 लिटर होतो.
50-60 लिटर. ना ना, चहा घ्या.
बघू शकत. आणि बारके भावाला 500-700 रुपये देतो.
हा.
800 रुपये देतो का?
नाही नाही नाही, 500.
चालू आहे रेकॉर्डिंग सगळं आपलं. आवाज आहे लोक ऐकायला लागलेत.
काय जास्त लोकांसारखं मी जास्त इन्कम घेत नाही, पाणी जास्त घालत नाही, माझं फक्त घर चालतं बस एवढंच आहे.
हा. शिवसेनेचे पहिले जिल्हा प्रमुख आहे ते धाराशिवचे, बरोबर आहे का? का तुमच्या अगोदर होतं पण नाही?
तुमचे संस्था पण फाउंडर.
शिवसेना कुणाला माहित नव्हती माझ्या.
हा, अहमद भाईचा कसा असतं चहा, रॉयल चहा?
हो का नाना?
काय चालू आहे?
हो नाना, पैसे दे बघा शकत. नाना, तुम्ही सांगा किती वर्षांनी चहा पिता हो?
हे लय वर्ष झालं.
हा.
20 वर्ष झालं.
घरातलं जाईल काय?
हा.
20 वर्ष झालं ते तेव्हा.
हा, क्वालिटी खास लागली हो. गुळाचा चहा एक नंबर, रॉयल. चहा.
चहाचं नावच राहिलं.
लागलाय रॉयल.
चांगलं आहे.
धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा परिषदेच्या बाजूला हे रॉयल चहाचं दुकान आहे अहमद भाईचं. खूप वर्षापासून 4 आण्याला चहा होता. त्यांचे वडील अगोदर हॉटेल चालवायचे, आता ते चालवतात. तुम्ही एकदा बघा या हॉटेलची क्वालिटी कशी आहे चहाची आणि नक्की तुम्ही एकदा इथं बघा चहाची क्वालिटी कशी आहे. एकदा भेट द्या. तुम्हाला आवडलं तर परत परत तुम्ही या ठिकाणी नक्की येचाल, कारण आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये एक वेगळा विषय वाटला म्हणून मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्यांचं ब्लॉकेज सुद्धा होते. याच्या अगोदर मी तुम्हाला त्यांची स्टोरी दाखवली होती. 6 ब्लॉकेज होते, आता 5 राहिले त्यांचे. म्हणजे सर्वसाधारण कुटुंबातला एक सर्वसाधारण कुटुंबातला व्यक्ती आहे.
माझं कुटुंब माझं कुटुंब तुझ्यावर आहे.
लग्न केले.
आणि आपल्या एका आपला 1 रुपया जर त्याच्या व्यवसायातून जर आला त्यांना, तर नक्कीच त्यांना आणखी मदत होईल, जेणेकरून कुटुंब चालेल आणि त्यांना आधार सुद्धा मिळू शकतो तुमचा.
हा.
विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता.
समजे लोकांचा इथलं मला आशीर्वाद आहे.
कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
समजा लोक माझ्याकडे येते प्रेमानं.